The Saraswat किचनच्या या नवीन पाककृतीत तुमचं मनापासून स्वागत. साधारण मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून जेव्हा वादळी वारे सुरू होऊन खोल समुद्रातील मासेमारी बंद होते, तेव्हा अट्टल मासे खाणाऱ्यांसाठी मोठा प्रश्नच उभा राहतो की आता खायचं तरी काय? अशा वेळी आपल्या सुटकेस येतात त्या सुक्याच्या म्हणजे सुक्या माशाच्या पाककृती. बोंबील आवडीने खाणाऱ्यांसाठी आजची ही विशेष रेसिपी. या पाककृतीकरिता लागणारे साहित्य आहे 12 ते 15 सुके बोंबील, 2 कांदे मध्यम चिरलेले, अर्धा वाटी खोबरं, 2 सुक्या काश्मीरी लाल मिरच्या, 1 टीस्पून धणे, 3 ते 4 कोकम, 10 ते 12 मिरी, तेल आणि चवीपुरतं मीठ. सर्वप्रथम बोंबील स्वच्छ करून घेऊ. त्याकरिता बोंबील 10 ते 15 मिनिटं पाण्यात भिजत ठेवा. बोंबील भिजेपर्यंत आपण इतर तयारी करून घेऊ. कडकडीत तापलेल्या तेलात कांदा परतून घ्या. मसाल्याकरिता मिरी, धणे, सुकी मिरची यांची भरड काढून घेऊ. बोंबील स्वच्छ करण्यासाठी त्याच्या डोक्याचा भाग काढून टाका. त्यानंतर सर्व अनावश्यक भाग आणि कचरा अशा प्रकारे काढून टाका.
कापलेलं असतं ना, त्याचं पण झालं असतं.
सुक्या माशाला मुळातच मीठ लावलेले असल्यामुळे त्याला बेताने मीठ घालावं लागतं. परतलेल्या कांद्यात हळद, मिरची पूड, भरडलेला मसाला घालून त्यावर खोबरं आणि आमसूल घालून छान एकत्र करून घ्या. त्यात स्वच्छ केलेले बोंबील घालून चवीपुरतं मीठ घाला. बोंबील शिजण्यापुरतं थोडं पाणी घालून बंद करून ठेवा.
साधारण 10 मिनिटात सुक्या बोंबलाचे सुकं खमंग शिजून तयार होईल. आता पावसाळ्यात सुक्या माशांच्या अशाच पाककृतींवर मस्त ताव मारा. ही पाककृती करून पहा आणि कशी झाली ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच पारंपरिक, पौष्टिक आणि खमंग पाककृतींसाठी सबस्क्राईब करा आणि पाहत रहा the Saraswat kitchen.